नमस्कार मंडळी, आज आपण ना एक आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असलेली भाजी बनवतोय. ही भाजी खाल्ल्याचे भरपूर फायदे आहेत, जसं की हाडातील कॅल्शियम वाढवून हाडे मजबूत करते, त्याचप्रमाणे गुडघेदुखी, कंबरदुखी, मनकेदुखी कायमची दूर करणारी ही रानभाजी. याचे एक ना अनेक फायदे आहेत ह्या भाजी खाल्ल्याचे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी भरपूर अशी कच्ची उंबरं घेतलेली आहेत. हे बघा, आता काही ठिकाणी ना याला दोड्या सुद्धा म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला ना कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात अगोदर आपण ही उंबरं ना निवडून घेऊया. बघा, या गुच्छामधून आपल्याला हे उंबर ना असं देठासहित तोडून घ्यायचंय अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय उंबरं मी छान अशी निवडून घेतलेली आहेत. हे बघा, आता ही उंबरं आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, म्हणजे यावर काही धूळ, माती, कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. त्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता ही उंबरं आपण यामध्ये घालूया. तर इथे आपली ही उंबरं पाण्यामध्ये घालून झाली की छान अशी चोळून याला धुवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी ही उंबरं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी चोळून चोळून धुवून घेतलेली आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकताय मस्त अशी हिरवीगार निघालेली आहे. हे बघा, आपण आता ही ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपली ही उंबरं ताटामध्ये काढून झाली की ही आपण ठेचून घेऊया. तर तुम्ही ठेचण्याऐवजी ना चिरूनही घेऊ शकता, पण ठेचल्यामुळे काय होतं ना, ही उंबरं लवकर मौसूद अशी शिजली जातात, त्यामुळे आपण ही उंबरं ठेचून घेऊया. त्यासाठी इथं मी खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक दोन दोन उंबरं घालायची आहेत आणि छान अशी ठेचून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला ठेचून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय उंबरं मी छान अशी ठेचून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळी उंबरं ठेचून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकताय मी सगळी उंबरं अशी बारीक ठेचून घेतलेली आहेत. हे बघा, बारीक ठेचल्यामुळे काय होतं ना, उंबरं शिजायला फार वेळ लागत नाही, पटकन शिजली जातात. आपण आता ही उंबरं शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर ही ठेचलेली उंबरं यामध्ये घालूया. आता ही उंबरं आपल्याला ना छान अशी मौसूद शिजवून घ्यायची आहे. उंबरं शिजवल्यामुळे काय होतं ना, याचा जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि दुसरं म्हणजे याला जो चीक असतो ना तो देखील पाण्यामध्ये उतरतो. त्यामुळे आपल्याला ही उंबरं छान अशी मौसूद शिजवून घ्यायची आहे. तर इथे 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपण आता बघू उंबरं शिजली आहेत का. हे बघा, छान असं मौसूद आपलं हे उंबर शिजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ही उंबरं पाण्यामधून काढून घेऊया. हे बघा, गाळणीच्या साहाय्याने ही उंबरं मी पाण्यामधून काढून घेतेय अशा पद्धतीने. उंबरामधलं सगळं पाणी काढून टाकल्यानंतर ही उंबरं आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया 1.5 चमचे तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. आता हे अर्धा मिनिट आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. आलं आणि लसूण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला ना एक छोटीशी विनंती असेल, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालूया. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचे. मसाले आपले चांगले परतून झाले की यामध्ये आपण शिजलेली उंबरं घालूया.
त्याचबरोबर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा आहे. आता मीडियम फ्लेमवरती हे सर्व साहित्य आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली औषधी गुणधर्म असलेली उंबराची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. ही तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.